नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मुंबईतल्या इस्तर अनुया बलात्कार आणि हत्या प्रकरणातला दोषी चंद्रभान सानपला फाशीची शिक्षा, सत्र न्यायालयाचा निर्णय. कुठल्याही उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सरकार, स्वयंसेवी संस्था आणि जनसहभाग आवश्यक, मुख्यमंत्री. केंद्र सरकारचा नवा हवाई वाहतूक धोरण आराखडा जाहीर, छोट्या शहरांमध्ये स्वस्त विमानसेवा देण्याला प्राधान्य. सत्तेत एकत्र असताना केवळ महापालिका निवडणुकीसाठी हीन दर्जाची टीका करणं आक्षेपार्ह, मुख्यमंत्री. सरकार मनमानी कारभार करत असेल तर पाठिंबा काढू, उद्धव ठाकरे यांचा भाजपाला इशारा. आणि राज्य सरकार सर्वच क्षेत्रात अपयशी याची जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसची मागणी. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबईतल्या इस्तर अनुया हत्या प्रकरणातला दोषी चंद्रभान सानप याला आज मुंबई सत्र न्यायालयानं फाशीची शिक्षा ठोठावली. हा दुर्मिळातील दुर्मिळ खटला असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. मूळची हैदराबादची असलेली इस्थर ही TCS कंपनीत काम करत होती. 2013मध्ये नाताळच्या सुट्टीसाठी हैदराबादला गेलेली इस्थर 5 जानेवारी 2014ला मुंबईच्या लोकमान्य टिळक टर्मिनस इथं उतरली. मात्र तेव्हापासून ती बेपत्ता होती. त्यानंतर 16 जानेवारीला कुजलेल्या आणि अर्धवट जळलेल्या अवस्थेत इस्थरचा मृतदेह कांजूरमार्गच्या झुडपात आढळला होता. या घटनेचा तपास केल्यानंतर कांजूर ते भांडूप या उपनगरांच्या दरम्यान चंद्रभान सानप या रिक्षाचालकानं तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केल्याचं निष्पन्न झालं होतं. या प्रकरणातल्या सर्व गुन्ह्यांप्रकरणी न्यायालयानं सानपला दोषी ठरवलं होतं. समाजात मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडवण्यासाठी सरकार, स्वयंसेवी संस्था आणि जनता अशा अनेक घटकांचा सहभाग आवश्यक असतो. जलयुक्त शिवार योजना सगळ्यांच्या सहभागातूनच यशस्वी झाली आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत व्यक्त केलं. जागर नेतृत्वाचा सहानुभूतीचा या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. एका स्वयंसेवी संस्थेच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 2 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात जवळपास 52 स्वयंसेवी संस्था सहभागी झाल्या आहेत. ड्रीम, डिस्कवर अँड do हे आधुनिक काळातलं 3D असून त्या आधारे तरुणांनी वाटचाल करावी, असं आवाहन शांततेसाठीचं नोबेल पारितोषिक विजेते कैलाश सत्यार्थी यांनी यावेळी केलं. कोणत्याही क्षेत्राकडे केवळ पैशाच्या दृष्टिकोनातून न पाहता नैतिकता आणि राष्ट्रीय मूल्यांना जीवनात स्थान द्या, असं ते म्हणाले.
सर्वसामान्य जनतेमध्ये हवाई वाहतूक लोकप्रिय करणारा नवा नागरी हवाई वाहतूक धोरण आराखडा आज केंद्र सरकारनं जाहीर केला. देशातल्या छोट्या शहरांमध्ये हवाई वाहतूक जाळं पसरवण्याचा या धोरणाचा मुख्य उद्देश आहे. नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी आज ही माहिती दिली. या धोरणानुसार एका तासाच्या विमान प्रवासासाठी हवाई कंपन्यांना 2500 रुपयांपेक्षा अधिक भाडं आकारता येणार नाही. तसंच देशभरात छोट्या शहरांमध्ये 300 विमानतळ आणि हवाई पट्ट्या कार्यान्वित होतील. यासाठी सरकार पूर्ण निधी देणार असल्याचं राजू यांनी सांगितलं. तसंच देशांतर्गत विमानसेवेत थेट परदेशी गुंतवणूक 50% वाढवण्याचा प्रस्तावही या आराखड्यात आहे. अनेक अर्थानं चर्चेत राहिलेल्या कोल्हापूर आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचार तोफा आज सायंकाळी थंडावल्या. या दोन्ही महानगरपालिकेची निवडणूक सर्वच पक्षांनी प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे घटस्थापनेपासून सुरू झालेल्या या निवडणुकीच्या प्रचारात सर्वच पक्षातले दिग्गज नेते सहभागी झाले होते. प्रचारसभांमध्ये सर्वच पक्षांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या. या दोन्ही महानगरपालिकेसाठी मतदान 1 नोव्हेंबरला तर मतमोजणी 2 नोव्हेंबरला होणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 122 जागांपैकी 3 जागा बिनविरोध निवडून आल्या आहेत, तर 2 ठिकाणी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यात आला आहे. त्यामुळे 117 जागांसाठी निवडणूक होईल. या दोन्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीत राज्याच्या सत्तेत एकत्र असलेले शिवसेना आणि भाजपा या पक्षांमध्ये प्रमुख लढत अपेक्षित आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मात्र या निवडणुकीत आघाडी आहे. डोंबिवली लगतच्या 27 गावांचा समावेश महानगरपालिका क्षेत्रात झाल्याचा मुद्दा यावेळच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरेल. कोल्हापुरातही बहुरंगी लढत आहे. इथे सगळेच पक्ष स्वतंत्रपणे लढत आहेत. भाजपानं स्थानिक ताराराणी आघाडीसोबत युती केली असून राष्ट्रीय समाज पक्षही स्वतंत्रपणे मैदानात उतरलेला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये 81 जागांसाठी 506 उमेदवार रिंगणात आहेत. दिग्गज नेत्यांच्या सहभागामुळे रंगतदार झालेला निवडणूक प्रचार आणि सामान्यांचे विकासाचे प्रश्न या पार्श्वभूमीवर आता मतदार कोणाला कौल देतात हे 2 तारखेला निश्चित होईल. भाजपा आणि शिवसेनेचं केंद्रात आणि राज्यात एकत्र सरकार आहे. त्यामुळे केवळ महापालिका निवडणुकांसाठी शिवसेनेनं भाजपावर हीन दर्जाची टीका करणं खेदाची गोष्ट आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आज संपला. त्याआधी मुख्यमंत्र्यांनी कल्याण इथं कार्यकर्त्यांशी संवाद साधला. निवडणुकीत भाजपासाठी अनुकूल स्थिती असून कार्यकर्त्यांनी जोमानं काम करावं असा सल्ला मुख्यमंत्र्यांनी दिला.
भाजपाच्या कार्यकर्त्यांचं अपहरण आणि मारहाण करणाऱ्यांनी आपली संस्कृती दाखवली अशी अप्रत्यक्ष टीकाही त्यांनी केली. सार्वजनिक उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना दिलेला राजीनामा म्हणजे केवळ नाट्य आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. नाशिकमध्ये राज्य सरकारनं केलेल्या कामाचं श्रेय राज ठाकरे यांनी घेऊ नये असंही मुख्यमंत्री म्हणाले. या निवडणुकीत विकास आणि जनहिताच्या कामांना प्राधान्य देणारा केवळ भाजपाच आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना निश्चितपणे विजयी होईल असा विश्वास पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज कल्याणमधल्या एका प्रचारसभेत व्यक्त केला. निवडून आल्यानंतर आपल्याला सगळ्यांचाच विकास करायचा आहे असं सांगून ठाकरे म्हणाले की आम्ही कोणत्याही बाबतीत पक्षपाती धोरण अवलंबणार नाही. राज्य सरकारच्या कारभारावर नाराज होऊन ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सभेत दिलेला मंत्रिपदाचा राजीनामा त्यांनी स्वीकारला नाही. राज्य सरकार मनमानी पद्धतीनं वागलं तर शिवसेना पाठिंबा काढून घेईल असं ठाकरे म्हणाले. डाळींचे दर दिवाळीपूर्वी कमी व्हावेत अशी मागणी त्यांनी या सभेत केली. उद्योग क्षेत्रात अग्रेसर असलेला महाराष्ट्र आजही गुंतवणूकदारांची पहिली पसंती आहे असा विश्वास उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज व्यक्त केला. मुंबईत आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातल्या औद्योगिक, सामाजिक आणि शिक्षण क्षेत्रात कार्य करणाऱ्या खासगी संस्थांनी लघु आणि मध्यम उद्योगांमध्ये गुंतवणूक करून औद्योगिक विकासात योगदान द्यावं असं आवाहन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केलं. उद्योजकांना राज्यात गुंतवणूक करण्यासाठी लागणाऱ्या परवानग्यांची संख्या कमी करण्यात आली असून त्यामुळे गुंतवणुकीचा वेग वाढायला मदत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्य सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरलं आहे. सरकारच्या आर्थिक आणि बौद्धिक दिवाळखोरीचे परिणाम सामान्य जनतेला भोगावे लागत आहेत. त्यामुळे याची नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर विखे पाटील आणि प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आज मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. या सरकारनं फक्त घोषणा केल्या आणि स्वप्न दाखवली, कोणतेही ठोस निर्णय घेतले नाहीत असा आरोप विखे पाटील यांनी यावेळी केला. राज्य सरकारनं गेल्या वर्षभरात घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे राज्य दिशाहीन झाल्याची टीका अशोक चव्हाण यांनी केली. सरकारनं फक्त धनदांडग्यांसाठीच निर्णय घेतले असा आरोपही त्यांनी यावेळी केला. राज्य सरकारच्या कामांचा पंचनामा करणारी पुस्तिका यावेळी प्रकाशित करण्यात आली. वाढत्या महागाईविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्य सरकारविरोधात पुकारलेल्या राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून आज साताऱ्यात आंदोलन करण्यात आलं. आमदार बाळासाहेब पाटील यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. या सरकारला महागाईपेक्षा गायीवर चर्चा करण्यात रस आहे. सर्वसामान्यांना बेजार करणाऱ्या महागाईचे चटके या सरकारला दिसत नाहीत, त्यामुळे अशा सरकारला सत्तेवरून खाली खेचलं पाहिजे असं पाटील यावेळी म्हणाले.
कोल्हापूर महानगरपालिकेसाठी मतदान करताना योग्य उमेदवारालाच मतदान करा असं आवाहन भारतीय शेतकरी कामगार पक्षप्रणित लोकशाही विकास आघाडीच्या एल्गार मेळाव्यात आज करण्यात आलं. घराणेशाहीला भुलून मतदान न करण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं. Shekap, Bharip Bahujan Mahasangh, national black panther असे विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांचा या आघाडीत समावेश आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांना यंदा 5,000 रुपयांचा बोनस देण्याचा निर्णय आज जाहीर करण्यात आला. बेस्टचे अध्यक्ष अरुण दुधवडकर यांनी ही माहिती दिली. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या बोनसबाबत साशंकता असल्यामुळे बेस्ट कर्मचारी आंदोलनाच्या पवित्र्यात होते. या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत आज मातोश्रीवर झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला. बेस्टला महापालिकेनं दिलेल्या कर्जाच्या हप्त्यातून या बोनसची रक्कम दिली जाणार आहे. बेस्ट उपक्रम सातत्यानं तोट्यात असल्यामुळे गेल्या 3 वर्षापासून बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस देण्यात आला नव्हता. अतिक्रमण, प्रदूषण आणि शोषण यामुळे राज्यात दुष्काळी परिस्थिती ओढवली असं मत जलतज्ञ राजेंद्र सिंग यांनी व्यक्त केलं. वनराई संस्थेच्या वतीनं पुण्यात आज राज्यातली दुष्काळी परिस्थिती आणि त्यावर उपाय या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. विकासाचा हव्यास हा पाण्याच्या मुळाशी येत आहे असं सांगत उसासारख्या पिकाला सांडपाणी द्यावं याचा साखरेवर कोणताही दुष्परिणाम होत नाही असं ते म्हणाले. राज्यातला 73% पिण्यायोग्य पाणीसाठा संपलेला आहे. उरलेलं पाणी किती दिवस पुरणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. दुष्काळी परिस्थिती संपवण्यासाठी जलसाक्षरता वाढवण्याची गरज राजेंद्र सिंग यांनी यावेळी व्यक्त केली. सिंगापूर इथं सुरू असलेल्या WTA स्पर्धेत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं उपांत्य फेरी गाठली आहे. त्यांनी हंगेरी आणि फ्रान्सच्या बाबोस क्रिस्तिना जोडीचा 6-4, 7-5 असा पराभव केला. टेनिस विश्वातल्या सर्वोत्तम 8 खेळाडू किंवा जोड्यांमध्ये WTA final ही स्पर्धा होते. प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी असं म्हणत घराघरात पोहोचलेली सह्याद्री वाहिनी आता 9 नव्या मालिकांची भेट घेऊन येत आहे. 2 नोव्हेंबरपासून पाषाणपती या मालिकेपासून या नवीन मालिकांचा शुभारंभ होणार आहे अशी माहिती दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी दिली. वामन जोशी यांच्या कादंबरीवर आधारित सुशिलेचा देव, वचनबद्ध, माती कोकणची नाती जन्माची, संघर्ष मिलनाचा, बंट्या टेलिव्हिजन, गोष्ट उमलत्या मनाची, अनाकलनीय आणि चित्रकथे या 9 संपन्न कलाकृतींचा नजराणा सह्याद्री दूरदर्शन प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे.
आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. येत्या 48 तासात विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठाणे आणि रायगड जिल्ह्यात वातावरण अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पश्चिम मध्य अरबी समुद्रातल्या चपला या चक्रीवादळामुळे डहाणूपासून गोव्यापर्यंतच्या किनारपट्टीवर 2 क्रमांकाचा धोक्याचा इशारा देणारा बावटा लावण्यात आला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 20, नागपूर 29-19, पुणे 33-18, औरंगाबाद 30-20, नाशिक 30-15, कोल्हापूर 33-21, रत्नागिरी 34-23, सोलापूर 36-22 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 18 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईतल्या इस्तर अनुया बलात्कार आणि हत्या प्रकरणातला दोषी चंद्रभान सानपला फाशीची शिक्षा, सत्र न्यायालयाचा निर्णय. कुठल्याही उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सरकार, स्वयंसेवी संस्था आणि जनसहभाग आवश्यक, मुख्यमंत्री. केंद्र सरकारचा नवा हवाई वाहतूक धोरण आराखडा जाहीर, छोट्या शहरांमध्ये स्वस्त विमानसेवा देण्याला प्राधान्य. सत्तेत एकत्र असताना केवळ महापालिका निवडणुकीसाठी हीन दर्जाची टीका करणं आक्षेपार्ह, मुख्यमंत्री. सरकार मनमानी कारभार करत असेल तर पाठिंबा काढू, उद्धव ठाकरे यांचा भाजपाला इशारा. आणि राज्य सरकार सर्वच क्षेत्रात अपयशी, याची जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसची मागणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त विविध खात्यांच्या मंत्र्यांच्या मुलाखतीची मालिका 9:30च्या बातम्यांमधून आपल्यासमोर सादर होत आहे. या शृंखलेत परिवहन मंत्री दिवाकर रावते आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.